अर्बन काकासाहेब आपण आज अनुराधा अर्बन बँक चिखली सहकार संमेलन आणि ग्राहक मेळाव्याला आपण उद्घाटक म्हणून उपस्थित राहिला काय सांगणार अच्छेद अनुराधा अर्बन बँकेच्या वार्षिक सभा आणि सहकार मिळवायला उपस्थित राहण्याचा योग आला या भागाचे माझे आमदार भाऊजी बोंदेरे यांच्या नेतृत्वाखाली या बँकेची जी काही नेत्रदीपक प्रगती चालू आहे केवळ ठेवींमध्ये वाढ नाही सहकार खात्यानं ना आणि रिझर्व्ह बँकेनं घालून दिलेल्या सगळ्या निकषांचं पालन तंतोतंत पालन या बँकेमध्ये केलं जातं एकशे सात कोटी रुपयांच्या ठेवी एकतीस तीन दोन हजार पंचवीस ला होत्या आता ते एकशे वीस कोटीच्या पुढे गेलेल्या आहेत एकतीस तीन दोन हजार पंचवीस ला ज्या एकशे सात कोटीच्या ठेव्या होत्या आणि कर्ज वाटप सदुसष्ट कोटी चोपन्न लाख रुपये होतं परंतु गुंतवणूक त्रेपन्न कोटी ब्याऐंशी लाख रुपये होती म्हणजे एकशे एकवीस कोटी रुपये या बँकेकडे शिल्लक होते आणि एकशे सात कोटी रुपये फक्त देणं आहे म्हणजे इतकी सक्षम आणि भक्कम अशा आर्थिक स्थैर्या थैर्यावर ही बँक उभी आहे त्याच्यामुळे आरबीआयनं एफ एस डब्ल्यू एम जो दर्जा राज्यातल्या अतिशय कमी बँकांना आहे तो फायनान्शियली साऊंड अँड वेल मॅनेजमेंट बँकेचा दर्जा या बँकेला ले मिळालेला आहे ही आमच्या सहकार क्षेत्राच्या दृष्टीनं अतिशय अभिमानास्पद अशा प्रकारची बाब आहे आणि मी आत्ताच या ठिकाणी आवाहन केलं की चिखलीकरांनी जास्तीत जास्त आपल्या गुंतवणुका या अनुराधा बँकेमध्ये कराव्या केवळ चिखलीच्या नागरिकांनीच नव्हे चिखली परिसरातल्या पतसंस्थांनी सुद्धा या बँकेमध्ये आपल्या गुंतवणुका कराव्यात की जी बँक आपल्या गुंतवणूका स्वीकारण्याकरता अतिशय सक्षम आहे आणि आपल्या गुंतवणूका सुरक्षित राहतील अशी खात्री मला त्यांच्या वतीनं नव्हे महाराष्ट्रातल्या पतसंस्था चळवळीच्या वतीनं द्यावीशी वाटते राहुल बोंद्रे आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचं मनापासून अभिनंदन धन्यवाद आपण इरकनी बँकेच्या संदर्भामध्ये सुद्धा बोलला म्हणजे एखादी बँक आणि पतसंस्था किती चांगलं काम करू शकतात सहकारामध्ये याचं हिरकणी आणि अनुराधा हे चांगले उदाहरण आहेत हिरकणी पतसंस्था सुद्धा वृशालताई बोंद्रे नेतृत्वाखाली ज्या पद्धतीनं कार्यरत आहे एक महिला कसं चांगल्या प्रकारची पतसंस्था चालू शकते याचं एक मूर्तिमंत उदाहरण महाराष्ट्रातलं एक चांगलं उदाहरण हिरकणी पतसंस्थेच्या माध्यमातून वृषालिताई बोंद्रेंनी घालून दिलेलं आहे तर बोंद्रे परिवार हा त्याच्यामुळेच जसं म्हणतात की कुटुंबरंगलं काव्यात तसं बोंद्रे कुटुंबच हे सहकारात रंगलेलं आणि रमलेलं कुटुंब आहे तेव्हा बोंद्रे कुटुंबियांना मनपूर्वक धन्यवाद एक कोटीची ठेव आपण ठेवलेली आहे अनुराधा बँकेमध्ये त्याबद्दल आम्ही ठेवी ठेवतो माझी पतसंस्था अकराशे कोटी रुपयाच्या पुढे ठेवी आहे मी ठेवलेली ठेव काही खूप नाहीये पण सगळ्या पतसंस्थांना संदेश जावा या माध्यमातून की महाराष्ट्र राज्य सहकारी पतसंस्था फेडरेशनच्या अध्यक्षांनी सुद्धा या बँकेमध्ये ठेव ठेवलेली आहे आणि पतसंस्थांनी आपल्या गुंतवणुका सहकारी बँकेमध्येच कराव्यात आणि त्यातल्या त्यात अनुराधा अर्बन सारख्या चांगल्या बँकेमध्ये कराव्यात यातून सहकार अंतर्गत सहकार हा निश्चितपणे वाढीला लागणार आहे त्याच्यामुळे मी माझी गुंतवणूक आणखी सुद्धा या बँकेमध्ये करणार आहे आता एक कोटी रुपये टोकन स्वरूपात मी दिलेले आता आपण भाषणामध्ये बोललात राहुल भाऊ टेन्शन घेऊ नका त्याबद्दल काय सांगतो राहुल भाऊंच मी आत्ताही बघितलं एवढे सक्षम कार्यकर्ते राहुल भाऊंच्या पाठीमागा खंबीरपणे उभे आहेत चिखली परिसरातल्या अनेक संस्था सुद्धा राहुल भाऊंच्या का नेतृत्वाखाली काम करत आहेत जेवढे सक्षम आणि चांगले कार्यकर्ते राहुल भाऊंच्या मागे असताना राहुल भाऊनी टेन्शन घ्यायचंच काही कारण नाही आणि जो चांगलं काम करतो ते चांगलंच आहे त्या माणसाने कधी घाबरायचं नसतं आणि राहुल भाऊंच्या पाठीमागं स्वर्गीय तात्यासाहेबांचा वारसा आहे त्याच्यावर ते सक्षम काम करण्याच्या मागं चिखलीची जनता ही निश्चितपणे उभी आहे धन्यवाद काकासाहेब